एक घटका होते. अशा आठ घटका म्हणजे एक प्रहर, असे आठ प्रहर म्हणजे एक दिवस रात्र होय, असे तीस दिवस रात्र म्हणजे एक मास होय, असे बारा मास म्हणजे एक वर्ष होय, अशी दशशत वर्ष म्हणजे एक हजार वर्ष, अशी शंभर हजार वर्ष म्हणजे एक लक्ष वर्ष, अशी शंभर लक्ष वर्ष म्हणजे एक कोटी वर्ष, अशी अकरा कोटी सदुसष्ट लक्ष चोपन्न हजार वर्ष म्हणजे एका इंद्रदेवाचं आयुष्य. असे ज्यावेळी चौदा इंद्रदेव होतात त्यावेळी ब्रह्मदेवांचा फक्त एकच दिवस होतो. असे ब्रह्मदेवांचे तीस दिवस रात्र म्हणजे ब्रह्मदेवांचा एक मास, असे ब्रह्मदेवांचे बारा मास म्हणजे ब्रह्मदेवांचं एक वर्ष, अशी ब्रह्मदेवांची साठ वर्ष म्हणजे महासंवत्सर होय, अशी शंभर महासंवत्सर म्हणजे एक युग होय, अशी अठरा युग, अनंत युग, विस्तारण युग, अद्भुत युग, तामस युग, कारज युग, कांडज युग, भिन्नज युग, भिन्नयुक्त युग, अभ्यागत युग, मरण मनरण्य युग, अव्यक्त युग, तांबूज युग, विश्ववसु युग, अलंकृत युग, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशी ज्यावेळी अठरा युग पूर्ण होतात त्यावेळी एक शंख होतो. असे एकवीस हजार सातशे शंख म्हणजे एका ब्रह्मदेवांचं आयुष्य, एका ब्रह्मदेवांचं आयुष्य एकवीस हजार सातशे शंख. असे ज्यावेळी बारा ब्रह्मदेव होतात त्यावेळी भोलेनाथ तुमचं फक्त अर्ध निमिष होतं. म्हणजे तुम्ही अनादी आहात, तुम्ही अनंत आहात, तुम्ही अखंड आहात, तुम्ही मूळ स्तंभ आहात. रवींद्र दानावल पूर्ण भाई, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाई, ब्रह्मांड धीशा मदनांत काही, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शिवशंकर भोळा भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा भोळा. हाती त्रिशूळ हाती त्रिशूळ रूप गळा शिव भोळा भोळा शिव भोळा भोळा शिव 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 शंकर भोळा भोळा शिव शंकर भोळा शिव शंकर भोळा भोळा शिव शंकर भोळा शिव शंकर भोळा भोळा. जटाजूट शिरी मस्तकी गंगा माळा व्याघ्रांबर परिधान कंठा निळा. जटाजूट शिरी मस्तकी गंगा माळा व्याघ्रांबर परिधान कंठा निळा. शिव भोळा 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 शिव भोळा.